8 वर्षे आंदोलने, पाठपुरावे करूनही उल्हास नदी प्रदूषितच. उल्हास नदी प्रदूषण विरोधात माजी नगरसेवकांनी मुंडन करत व्यक्त केला केडीएमसी प्रशासनाचा निषेध. उल्हास नदी प्रदूषणाच्या मुद्द्यावर गेल्या अनेक वर्षापासून आंदोलने, पाठपुरावा सुरू आहे. मात्र त्यानंतरही प्रशासनाकडून उल्हास नदी प्रदूषणाबाबत काही ठोस उपाययोजना केली जात नसल्याने उल्हास नदीत सोडले जाणारे सांडपाणी, नदीला जलपर्णीचा विळखा यामुळे नदी दिवसेंदिवस प्रदूषित होत आहे. जागतिक जलदिनाचे औचित्य साधून आज प्रशासनाविरोधात माजी नगरसेवकांनी उल्हास नदीचंच मुंडन करत आंदोलन करत निषेध नोंदवला. मुंडन करून या आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. इथून पुढे दर दिवस दिवसभर नदीच्या पाण्यात उभे राहून व रात्री नदीकिनारी मुक्काम करून केडीएमसी प्रशासनाचा निषेध नोंदवणार असल्याचे आंदोलनकर्ते माजी नगरसेवक नितीन निकम, उमेश बोरगावकर यांनी सांगितले. आज 22 मार्च जागतिक जलदिन निमित्त माजी नगरसेवक नितीन निकम, उमेश बोरगावकर आणि कैलास शिंदे यांनी उल्हास नदी प्रदूषण विरोधात आंदोलनाचा पाचवा टप्पा सुरू केला आहे. याआधी 38 दिवस आंदोलन करूनही प्रशासनाने फक्त लेखी व तोंडी आश्वासन दिले आरोप करत पाचव्या टप्प्यात हे आंदोलन करत सांगितले. यावेळी नगरसेवक उमेश बोरगावकर यांनी गेल्या 8 वर्षापासून आम्ही या नदीच्या स्वच्छतेसाठी लढत आहोत, पण प्रशासन ठोस उपाययोजना करत नाही. उल्हास नदीतील जलपर्णी, सांडपाणी आणि रासायनिक कचऱ्यामुळे 50 लाख नागरिकांना दूषित पाणी प्यावे लागते. आम्ही अनेक वेळा आंदोलन केले, पण परिस्थितीत कोणताही बदल झालेला नाही. त्यामुळे आता आम्ही मुंडन करून प्रशासनाचा निषेध करत आहोत. तर माजी नगरसेवक नितीन निकम यांनी संपूर्ण ठाणे जिल्ह्याला पाणी पुरवणारी उल्हास नदी आज प्रदूषणाच्या विळख्यात सापडली आहे. सांडपाणी आणि केमिकलयुक्त नाले नदीमध्ये मिसळत आहेत. आम्ही मोहना बंदरावर मोठा बंधारा बांधण्याची आणि उल्हास नदीचे पाणी मराठवाड्याला न पाठवण्याची मागणी करत आहोत. मागण्या मान्य झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करू, असा इशाराही त्यांनी दिलेला आहे. Bureau report, Dombivli fast.
जी आज आंदोलन
आज 22 मार्च जागतिक जलदिन आहे आणि पुन्हा या आंदोलनाचा पाचवा टप्प्यामधलं हे आंदोलन सुरू होत आहे. प्रशासनाने मागच्या वेळेला, शासनाने मागच्या वेळेला जे काही आश्वासनं दिली होती ती केवळ कागदी घोडे नाचवण्यासारखाच प्रकार घडला. आज तुम्ही पाहू शकता, कोणताही नाला कुठेही बंद झालेला नाही, कोणत्याही प्रकारचं या नदीमधलं प्रदूषण थांबलेलं नाही. जलपर्णीचं पीक जे आहे, ही जलपर्णी दूषित पाण्यावरती, घाण पाण्यावरती, दुर्गंधीच्या नाल्याच्या पाण्यावरती जन्माला येते आणि ही नदी स्वच्छ व्हावी. आज या नदीतनं 50 लाख लोक पाणी पित आहेत आणि ते आंदोलन गेल्या 8 वर्षापासून सुरू आहे नितीन निकम यांच्या नेतृत्वाखाली. माझ्या इथे कैलासजी शिंदे आहेत, आज तुम्ही बघू शकता की हे आंदोलन करायचे म्हणजे इथे जातपात, धर्मपंथ, पक्षाच्या व्यतिरिक्त बाहेर जाऊन आम्ही विविध पक्षाचे आणि सामाजिक कार्यकर्ते फक्त नदी बचाव आंदोलनासाठी गेल्या 8 वर्ष हा संघर्ष सुरू आहे आणि अजूनही प्रशासन किंवा शासन ठोस निर्णय घेऊन की नदी स्वच्छ होते आहे किंवा नदी स्वच्छ होण्याच्या स्टेपमध्ये आहे असं कोणतंही वातावरण ह्या ठिकाणी नाही आहे. आणि म्हणून आम्ही या प्रशासनाचा जाहीर निषेध करण्यासाठी आज मुंडन आंदोलन करून या ठिकाणी नितीन निकम यांनी तर मुंडन केलं आहे, मीही करणार आहे. आणि हे सगळं मुंडन आंदोलनाच्या माध्यमातून पुन्हा एकदा प्रशासनाला जाग यावी म्हणून हे आंदोलन आहे आणि आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. धन्यवाद.
मार्च <clears throat> जागतिक जलदिन. संपूर्ण ठाणे जिल्ह्याला जे पिण्यासाठी पाणी देते ती जी उल्हास नदी, आज आपण बघत असणार की या उल्हास नदी ही प्रदूषणमुक्त व्हावी, या उल्हास नदीचे सांडपाण्याचे केमिकलचे जे नाले आहेत हे बंद व्हावेत, ही जी विषारी जलपर्णी ही नष्ट करावी व जो मोने बंधारा आहे त्याच्या पुढे एक बंधारा बांधावा. तसेच जो मागेच एक ठराव झाला होता की उल्हास नदीचे पाणी हे मराठवाड्याला म्हणजे अतिरिक्त पाणी पावसाचं मराठवाड्याला देण्यात आलं, त्या सर्वांचा निषेध म्हणून आजपासून आमचं या उल्हास नदीपात्रात हे बेमुदत आंदोलन सुरू आहे. रोज सकाळी 10 ते संध्याकाळी 5 या वेळेत आम्ही या उल्हास नदीपात्रात या जलपर्णीमध्ये दिवसभर उभं राहून आंदोलन करणार आहे व 5 वाजल्यानंतर याच नदीमध्ये ह्या जो आता आम्ही तो आपण बघत असाल की मंडप घातला, या मंडपात थांबणार आहेत, दिवस रात्र इथंच थांबणार आहेत. 8 वर्षापासून फक्त आश्वासनच देण्यात आले आहेत. म्हणजे आजवर ह्या महाराष्ट्रातले सर्व बडे नेते, राजसाहेब ठाकरे असो, एकनाथजी शिंदे असो, रवींद्र चव्हाणजी असो, सगळेच जवळपास प्रत्येक आमदार खासदार या सगळ्यांना वाटतं की ही नदी प्रदूषणमुक्त व्हावी व तशा त्यांनी या प्रशासनाला सूचना देखील दिल्या आहेत. परंतु आजवर या प्रशासनाला ह्या नदीविषयी काही गांभीर्य नाही आहे. <clears throat> फक्त आम्हाला लेखी व तोंडी आश्वासनच दिलेली आहेत. <clears throat> आज आम्ही 5व्या टप्प्यात, म्हणजे याच्या अगोदर आज हा 38वा दिवस आहे आमचा. एकंदरीत जर बघितलं तर 38 दिवस या नदीपात्रात दिवसरात्र आम्ही आंदोलन केलेत. मी, उमेश बोरगावकर, कैलास शिंदे, श्रीनिवास गाणेकर आहेत, तुम्हाला सुदाम गंगावणे होते, किरणदादा सोनू होते, अनेक लोक ह्या नदीसाठी ही नदी प्रदूषणमुक्त व्हावी म्हणून लढाई करतात. आमचे दायमाजी असतील, ते वालधुनी बिरादरीचे अनेक संस्था आहेत, हे सर्वजण प्रयत्न करतात, परंतु हे शासन प्रशासन या विषयात काही गांभीर्य नाही आहे. त्याचा निषेध म्हणून आज मी व उमेश बोरगावकर आम्ही जाहीर मुंडन करून या शासन व प्रशासनाचा निषेध करीत आहोत.